माजी नगराध्यक्षा, वडगाव नगर परिषद अध्यक्ष, यादव आघाडी व तरुणाईचं प्रेरणास्थान सौ विद्याताई गुलाबराव पोळ ताईसाहेब यांच्याकडून दीपावली पाडव्याच्या शहरवासियांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. तरुणाईने जो मला नगराध्यक्ष व वीस पैकी वीस नगरसेवक करण्याचा निर्धार केलेला आहे, तो मायबापरूपी जनतेने व त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण हो, या इच्छा व्यक्त केल्या.
नमस्कार, मी सौ विद्या गुलाबराव पोळ, माजी नगराध्यक्षा पेठवडगाव, अध्यक्ष यादव आघाडी. ह्या पेठवडगावच्या पूर्ण जनतेला ह्या दिवाळी पाडव्याच्या निमित्त माझ्या खूप खूप शुभेच्छा. ह्या दिवाळी पाडव्याच्या निमित्त मी एवढंच सांगेन की आपल्याला आपण स्वतःहून आपलं वडगाव, माझं वडगाव, माझा वडगाव माझा अभिमान आहे, ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करून आपल्यावरचा जो अंधकार आहे तो अंधकार बाजूला सारून आपल्याला ह्या वडगावमध्ये येणाऱ्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून, मी जरी दिवाळीच्या शुभेच्छा जरी आपल्याला देत असले तरी आता समोर इलेक्शन्स आहेत, त्या दृष्टिकोनातून मी एक मिनिट तुमच्याशी शंभर टक्के बोलणार आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये यादव आघाडीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्या ही जी नव नवीन तरुणाई आहे तिच्या सहकार्याने आपल्याला तिथे झेंडा यादव आघाडीचा फडकवायचा आहे. आणि मला विश्वास आहे की आपण एकवीसच्या एकवीस सीटचा झेंडा हा यादव आघाडीचा तिथं फडकवणार आहोत. असाच विश्वास, असाच प्रेम तुमचं आमच्यावर कायम राहू दे. परत एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.